ना आमदार, ना खासदार, ना मंत्री, मग कोण आहे हे किरीट सोमय्या, जे पोलीस आणि प्रशासनावर दबाव टाकतात? अमरावती जिल्ह्यात एकही बांगलादेशी रोहिंगे नाहीत, तरी देखील अमरावतीत येऊन खोटे आरोप करतात. तर माझी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आहे. त्यांचं दोघांचंही आजोळं अमरावती आहे. अमरावतीत प्रयोगशाळा केली जात असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा काँग्रेसच्या नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी अमरावतीत पत्रकार परिषदेत दिला. या दरम्यान पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर, काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांच्यासह काँग्रेसचे शिष्टमंडळ यांनी भेट दिली. किरीट सोमय्या यांच्या अमरावती दौऱ्यामुळे अमरावती जिल्ह्याची बदनामी होत आहे. ते अमरावतीत येऊन गोंधळ घालत आहे. सत्ता त्यांचीच आहे, तर सत्ता व्यवस्थित चालवता येत नसेल तर सत्ता सोडून द्यावी, अशी टीका यशोमती ठाकूर यांनी केली. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
नागरिकांना वेठीस धरू नये.
आदरणीय खासदार साहेबांनी जे सांगितलंय ते अतिशय तंतोतंत बरोबर आहे. सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली, माझी विनंती मुख्यमंत्र्यांना आहे आणि दोन्ही मंत्र्यांना आहे, गडकरी साहेबांना पण आहे आणि देवेंद्र फडणवीसांना पण आहे. त्यांच्या दोघांचंही हे आजोळ आहे. या आजोळामध्ये जर तुम्ही ही लॅबोरेटरी करत असाल तर हे कसं चालेल? उठ सूट कधी ना कधी हा हा प्रयोगशाळा ही, हा जो माणूस आहे हा कोणत्या पोझिशनमध्ये आहे, आजी माजी तर सगळेच जण असतात. एवढा कोणता गोंधळ की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हा गोंधळ करतात. आणि कोण आहे Kirit Somaiya? Who is he? Who is Kirit Somaiya? कशासाठी? वाय? हे यांनी उगाचच हे नवीन नवीन आणि इलेक्शन आले की हे दिसतात नाटक करताना. ही नाटकं अजिबात सहन केल्या जाणार नाही. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर जो काय दबाव आणायचा प्रयत्न करतायत महाराष्ट्र शासन, हे बरोबर नाही, हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. आणि एकही रोहिंगी नाही सापडली तरी पण गोंधळ घालणं सुरू आहे. हे अमरावती जिल्ह्याच्या वातावरणासाठी, अमरावती शहराच्या, महाराष्ट्राच्या वातावरणासाठी, देशाच्या वातावरणासाठी काय चांगलं नाही. सत्ता त्यांचीच आहे ना, मागच्या दहा वर्षापासून तेच आहेत ना सत्तेत, अकरा बारा वर्ष झाले आता. आणि मग हे कशासाठी या सगळ्या गोष्टी होत आहेत? मग यांना सत्ता जर व्यवस्थित नाही राबवता येत तर मग सोडून द्यावे. एकीकडे वोट चोरी करायची, दुसरीकडे जातीय दंगली करायच्या, हे सहन नाही केलं जाणार. तुम्हाला चालवता येत नसेल तर तुम्ही सगळे राजीनामे द्या, मग बघू काय होतं.
आता हा जो किरीट सोमय्यांनी जो विषय काढला आहे, रोहिंग्या.